श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री लक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ईश्वरी वैभव प्राप्त होते मणीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीरसमुद्रात सिंधूकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवणी गिरिजा पद्मिनी पद्मा मालतीवणी मालती, मालती कुंदवणी कुंदनंती केतकीवणी सुशिला कदंबवणी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापरयुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरजचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते शामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्यामुळे राजा, राज रहा राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करता खर्च करील म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरज चंद्रिका राणीच्या महाला समोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्रीला खूप मारझोड करी त्या जाचाला त्रासलेली ती वैश्य पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवणी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्षे त्यांना सुखभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती पूजा विधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मी तेथे न राहता स्वस्थाने जायचे ठरविले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीची व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सगळे गेले व त्यांची अण्णांना दशा झाली एके दिवशी सुरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जमात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल त्याला सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशवा नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला दासी त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारले तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरजचंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरले होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हा प्रकार घडून आला होता काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार शिर्षात महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राज्य ऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही नाही दिले हा राग चंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून श्याम बालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरहून राहून काय आणलेत ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच त्या राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुखसमृद्धी व शांती याचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्री, श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नमः ओम ह्रीम श्री लक्ष्मीभ्यो नम ओम शाली शाहि श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तू